पन्नास हजार ते तीन लाख रुपये मिळवा. आंतरजातीय जर तुम्ही विवाह जर केलेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आंतरजातीय विवाह जर तुम्ही केलेला असेल तर तुम्हाला आता ती पन्नास हजार ते तीन लाखापर्यंत अनुदान इथं मिळणार आहे. तर इथं जे काही आंतरजातीय विवाहास प्रोत्साहित देणे, त्यानंतर अनुसूचित जातीतील नागरिक, तर त्यामध्ये पन्नास हजार ते तीन लाखापर्यंत अर्थसहाय्य या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं दिले जाणार आहे. सदर व्यक्ती ही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटकत्या जमाती, विशेष मागासवर्ग, तर तीन लाखापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. महाराष्ट्र राज्यातील ज्या जोडप्यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे अशा जोडप्यांच्या या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. तर यासाठी जे काही आवश्यक पात्रता आहे, अर्जदार नागरिक हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरील असाल तर तुम्हाला या आंतरजातीय विवाहाचा जे काही योजनेचा लाभ आहे ते इथे तुम्हाला इथे मिळणार नाही. तर याच्या काही नियम व अटी आहेत. फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील या योजनेचा जे काही महाराष्ट्राबाहेरून जे येत आहेत तर त्या त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. योजनेअंतर्गत लग्न करण्यासाठी जोडप्यांपैकी नवरा किंवा नवरी अनुसूचित जा जातीमधील असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. विवाह झाल्यानंतर तीन वर्षाच्या आत अर्ज सादर करायचा आहे. तुमचं जर लग्न जर झालं, एक वर्ष झालं, दोन वर्ष, तीन वर्षाच्या आत कधी तुम्ही तुमचा अर्ज करू शकता, पण तीन वर्षाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. केवळ अशा जोडप्यां किंवा अशा जोडप्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल ज्या विवाह हिंदू विवाह अधिनियम कायदा एकोणीसशे पंचावन्न किंवा विशेष विवाह अधिनियम कायदा एकोणीसशे चौपन्न अंतर्गत झाला असेल. त्यानंतर अर्जदार व्यक्तीचे स्वतःच्या बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. जे की तुम्ही लाभार्थी आहात तर त्यांच्याकडे त्यांचं बँकेचं पासबुक असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचप्रमाणे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक असणेसुद्धा आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या जे काही खात्यामध्ये इथं पैसे जमा होतील. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याच्या जोडप्यांच्या युवकाचे वय युवकाचे त्याचप्रमाणे इथं जे काही वय तुम्हाला इथं दाखवलेले आहे, तर वय जे आहे एकवीस व युवतीचे वय जे काही अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जोडप्यांना कोर्ट मॅरेज करणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला कोर्ट मॅरेजसुद्धा करावं लागणार आहे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. अर्जदार व्यक्तीने याआधी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या आंतरजातीय योजनेचा लाभ मिळवला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. पहिले जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे यामध्ये तुम्हाला इथं लागणार आहे. आधार कार्ड, PAN card, passport photo, पत्त्याचा पुरावा, त्यामध्ये तुम्ही राशन कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता किंवा वीज बिल देऊ शकता. जातीच्या दाखल्यामध्ये समक्ष अधिकाराची युवक व युवतीच्या जातीचा दाखला, म्हणजे तुमच्या दोघांचे कास्ट सर्टिफिकेट इथं लागणार आहे. त्यानंतर बँक खात्याचा तपशील, वधू व वराच्या एकत्रित, म्हणजे जे काही तुम्हाला जॉईंट खातं इथं काढायचं आहे, त्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, जॉईंट खातं काढायचं आहे. बँकेचे पासबुकची झेरॉक्स, कोर्ट मॅरेज, जे की तुम्ही कोर्ट मॅरेज केलेलं असेल त्याचं प्रमाणपत्र, mobile number, email I D, passport photo, लग्नाचे फोटो, जन्म प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र जर नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला, विवाह नोंदणीचा दाखला हे तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळून जाईल. जिथं तुम्ही लग्न केलेलं आहे, कोर्ट मॅरेज केलेलं असेल तिथं तुम्हाला सर्टिफिकेट देखील मिळून जाईल. त्यानंतर जे की तुम्हाला दोन साक्षीदार इथं लागणार आहे. रहिवासी दाखला म्हणजे तुम्हाला जन्म प्रमाणपत्र देऊ शकता, शाळे सोडण्याचा दाखला किंवा डोमिसेल दिलं तरी चालेल. तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे? अर्जदाराला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात सामाजिक व न्याय विशेष सहाय्यक विभागमध्ये जाऊन आंतरजातीय योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. तिथून अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर जे काही आपण वरती डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट्स जोडून तुम्हाला तो जो फॉर्म आहे तिथं सबमिट करायचा आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची तसेच कागदपत्राची तपासणी करून या योजनेचा लाभ तुम्हाला दिला जाईल. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती डिटेलमध्ये जर व्हिडिओ तुम्हाला अधिक पाहिजे असेल तर आपल्या चॅनलमध्ये अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज बघायला मिळतील, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.